आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील लासलगाव शहरात अज्ञात चोरट्याने गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी एकाच इमारतीत बंद असलेल्या तीन फ्लॅटचे कुलूप तोडले. यातील दोन फ्लॅटमधून 3,82,000 रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. तीनही फ्लॅटमधील कुटुंबीय कामानिमित्त बाहेरगावी गेले असता शहरातील कोटमगाव रोड परिसरातील स्वामी समर्थनगर येथील धनवर्धिनी इमारतीत गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी ही घटना घडली. या प्रकरणी रावसाहेब गोविंदराव पाटील, राहणार धनवर्धिनी बिल्डिंग, स्वामी समर्थनगर, लासलगाव यांनी लासलगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी रावसाहेब गोविंदराव पाटील व अभिषेक सोमनाथ गांगुर्डे हे दोघांच्या बंद फ्लॅटचे कुलूप अज्ञात चोरट्यांनी प्रवेश केला. घरातील कपाटाचे लॉकर तोडून 3,82,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून चोरट्यांनी पोबारा केला. तसेच सोमन पुत्री, मुळगाव आसाम यांचाही बंद फ्लॅटचे कुलूप अज्ञात चोरट्यांनी तोडले. मात्र पुत्री यांच्या फ्लॅटमधून चोरट्यांच्या हाती काहीच लागले नाही. या घटनेची माहिती मिळताच निफाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक किशोर पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी श्वान पथक दाखल झाले आहे. मात्र श्वान पथकाने परिसरातील रस्त्यापर्यंतच चोरट्यांचा मार्ग दाखवला. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
2 ते 5:30च्या दरम्यान माझ्या घरात चोरी झाली. त्या ठिकाणी सोन्याचे दागिने माझे चोरी गेलेले, सामान विस्कळीत झालेले आहे आणि त्या ठिकाणी गंठन, त्याच्यानंतर कानातले सोन्याचे, नाकातले, त्याच्यानंतर जोडवे असे ऐवज गायब आहे. त्यानंतर आम्ही कंप्लीट केल्यानंतर सगळं रात्री साहेब वगैरे आले, त्यांनी चेकअप केलं रुटीन. त्यानंतर सकाळी श्वान पथक आलं होतं, त्यांनी चेक केलं.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.